अस्मिता घाईघाईने घरी आली तेव्हा घराबाहेर असलेल्या चपला पाहून ती जरा गोंधळली. आत्ता पाऊण तासापूर्वी बाहेर पडले तेव्हा घरी फक्त सासूबाई होत्या. घरी कोणी पाहुणेसुद्धा येणार नव्हते. ती लगेच आत गेली तेव्हा पाहिले तर शेजारचे 7-8 लोक घरी जमले होते. त्यांच्याजवळ उभा असलेला मनोज रागारागाने तिच्याकडे पाहत होता. काय घडतंय हे तिला काहीच कळत नव्हते. इतक्यात तिची जाऊ तिच्या सासूबाईंच्या खोलीतून बाहेर आली आणि अस्मिताकडे पाहून म्हणाली, काय बाईसाहेब, कुठे गेले होते फिरायला? ते सुद्धा ऐन दुपारच्या वेळी, घरी सासूबाईंना एकटे सोडून? अस्मिताची मोठी जाऊ तिच्या नवऱ्यासोबत बाजूच्याच कॉलनीमध्ये राहायची. अस्मिताचे नवीनच लग्न झाले होते तेव्हाही जाऊबाईंनी किचनची सर्व जबाबदारी अस्मितावरच टाकली होती. एकदा तर सासूबाई आजारी असताना अस्मिताला किचनमधील कामं आवरून घेण्यास सांगितले आणि जाऊबाई मात्र सासूबाईंकडेच बसून असायच्या. नाश्ता जेवण अस्मिता बनवणार आणि सासूबाईंपुढे घेऊन जाणार सविता. त्यामुळे सासूबाईंची आपण किती काळजी घेतो हे सर्वांना त्या दाखवत होत्या. पण सासूबाईंच्या सर्व काही लक्षात येत होतं. अस्मिता आणि मनोजचे लग्न झाल्यावर उगाच काहीतरी कारण काढून ती काही महिन्यांनी वेगळं राहायला गेली होती. अधूनमधून घरी यायची, पण अस्मिताशी नीट बोलायची नाही. आज अस्मिताने फोन उचलला नाही म्हणून मनोजने सविता वहिनीला कॉल करून बोलावून घेतले होते. काय झाले ताई, तुम्ही अशा का बोलताय? काही घडलंय का? अस्मिताने साशंकतेने विचारलं. तुझ्यासारखी निष्काळजी बाई असल्यावर जे होणार तेच झाले, मनोज तिच्यावर आरोप करत म्हणाला. म्हणजे मला काही कळत नाहीये, अस्मिताने जरा घाबरतच विचारलं. अगं सासूबाई पाय घसरून पडल्यात, डोके जिन्याला लागले, त्यामुळे दुखापत झाली आहे त्यांना. आत्ताच दवाखान्यातून डोक्याला पट्टी करून आणली आहे. भाऊजी तुला फोन करत होते तर फोन पण उचलत नव्हतीस. तेवढं बरं झालं की फ्रॅक्चर नाही झालं आईच्या पायाला. किती ग निष्काळजी तू, सविता म्हणाली. बरं कुठे गेली होतीस तू आईला एकटं सोडून? अशी घेणार आहेस का तू आईची काळजी? मनोज संतापाने म्हणाला. अरे मला ताईने बोलावलं होतं, त्यांना बरं वाटत नव्हतं. येताना फोन पण त्यांच्याकडेच विसरले. अर्ध्या रस्त्यात आल्यावर लक्षात आलं माझ्या, अस्मिता हळू आवाजात म्हणाली.
तिच्या बोलण्यात काहीशी अपराधीपणाची भावना सुद्धा होती. आईंना आपल्यामुळेच दुखापत झाली अशी भावना तिच्या मनात येत होती. तिचा चेहरा उतरलेला होता. त्यांना सांभाळायला त्यांच्या घरचे नाहीत का? त्यांच्यासाठी माझ्या आईकडे दुर्लक्ष करणार आहेस का तू? मनोजचा आवाज आता मोठा झाला होता. मनोजच्या वहिनी म्हणाल्या, नाहीतर काय भाऊजी, अहो मी असताना आईला कधी काही झालंय का? किती काळजी घेतली मी त्यांची. आणि तुमची बायको बघा, 4 महिने झालेत फक्त लग्नाला आणि आत्तापासून ही अशी वागते. पुढे काय होणार काय माहीत. सविता मी किती चांगली याचा देखावा करत होती. तिने आगीत तेल ओतण्याचं काम केलं. तुला लग्नाआधी समजावून सांगितलं होतं की माझ्या आईची काळजी घ्यायची म्हणून, तेव्हा तर म्हणाली होतीस की स्वतःची आई समजून काळजी घेईल. मनोज रागाने म्हणाला. छोट्या छोट्या गोष्टीत एवढं दुर्लक्ष करतेही तर बाकीची जबाबदारी कशी पार पाडत असेल? जेव्हा पाहावं तेव्हा स्वतःच्या तंद्रीत असते. सविता म्हणाली. माझ्या आईला जर काही झाले असते तर मी तुला आयुष्यात कधीच माफ केले नसते. मनोज रागाने म्हणाला. हो ना भाऊजी, मला तर आश्चर्य वाटतंय की कोणी इतकं बेजबाबदार कसं असू शकतं. मला तर आता सासूबाईंची काळजी वाटायला लागली आहे. सविता म्हणाली. मनोज आणि सविताने अस्मितावर भडीमार सुरू केला होता. इतक्यात आतल्या खोलीत आराम करत असणाऱ्या सासूबाई यांचं बोलणं ऐकून त्यांना राहावलं गेलं नाही म्हणून बाहेर आल्या. त्यांना पाहून अस्मिता लगेच त्यांच्याकडे गेली आणि म्हणाली, आई काय झालं तुम्हाला? हे डोक्याला काय लागलंय? तिला डोळ्यांनीच शांत राहण्याचा इशारा करून सासूबाई सविताकडे पाहत म्हणाल्या, बरोबर बोलते आहे तू सविता. अस्मिता इतकी बेजबाबदार असताना तुला माझी काळजी वाटणे स्वाभाविक आहे. पण यावर एक उपाय आहे माझ्याकडे. सासूबाई म्हणाल्या. कोणता उपाय? सविताने चमकून विचारले. तिला वाटले की अस्मिताला सासूबाई चांगलीच शिक्षा देणार आता. सासूबाई पुढे काय करतात याची तिला उत्सुकता लागली होती. सासूबाईंनी अस्मिताला कठोर शब्दात सुनवावे असे सविताला वाटत होते. मी ठरवलंय की मी आता माझ्या मोठ्या सुनेच्या घरी जाऊन राहणार, म्हणजे तुझ्याकडे, सासूबाई म्हणाल्या. आता मात्र सविताचे धाबे दणाणले. तिला वाटले की अस्मितावर बेजबाबदार असण्याचा आळ आणून ती मजेत दोघा नवरा बायकोंच्या भांडणाची मज्जा घेईल.
पण करायला गेले एक आणि झाले भलतेच असे तिला होऊन गेले. मनोज मात्र आता आणखी रागाने अस्मिताकडे पाहायला लागला. अस्मिता खाली मान घालून उभी होती. सविता पुढे म्हणाली, आई, एवढा पण टोकाचा निर्णय घेणे बरे नाही. अस्मिताची चूक आपण माफ करून तिला एखादी संधी द्यायला हवी. होतात चुका. नाही, माझं ठरलंय आता, मला नाही द्यायची तिला संधी. सासूबाई म्हणाल्या, अहो सासूबाई, मला सवय राहिली नाही आता एवढ्या कामाची. शिवाय घर सुद्धा 2च बेडरूमचं आहे. तुम्ही कुठे राहणार ना? तुम्हाला कठीण जाईल ऍडजस्ट करायला. सविता म्हणाली. बस एवढीच काळजी होती सासूची? सासूबाईंनी प्रश्न केला. तसं नाही आई. सविता पुढे काही बोलू शकले नाही. आणि तुझं काय रे मनोज, ती जर काही अर्जंट कामानिमित्ताने बाहेर गेली तर काय फरक पडतो? मी काय लहान मूल आहे का एकटं न सोडायला? 4 महिन्यांपूर्वी तुझ्या लग्नाआधी तर तू अनेकदा रात्री उशिरा घरी यायचा, उशिरापर्यंत मित्रांमध्ये बसून राहायचा. तेव्हा तुला आई घरी एकटी असल्याची जाणीव व्हायची का? सासूबाईंनी मनोजला विचारले. आईच्या प्रश्नावर मनोज ओशाळला. मग स्वतःची बाजू सावरत म्हणाला, माझी गोष्ट वेगळी आहे, पण अस्मिता या घरची सून आहे. तुला सोडून स्वतःच्या ताईकडे जाण्याची तिला काही गरज नव्हती. का नाही जाऊ शकत? लग्न झालंय म्हणजे माहेरच्यांचे संबंध तुटले असं होत नाही. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते की ती तिच्या ताईकडे नाही तर तुझ्या ताईकडे गेली होती. तुझ्या मंजिरी ताईचा मला फोन आलेला की तिला बरं वाटत नाही, दवाखान्यात जायचंय. तुझे दाजी बाहेरगावी गेले होते म्हणून मीच अस्मिताला तिच्यासोबत म्हणून पाठवले होते. आता मात्र मनोज आणि सविता पार खजील झाले होते. मनोज तर अस्मिताकडे पाहू सुद्धा शकत नव्हता. तो तसाच खाली मान घालून गप्प उभा राहिला. सासूबाई पुढे म्हणाल्या, चालताना जरा पाय घसरला आणि डोकं जिन्यावर आपटलं, यात कोणाची काय चूक? अस्मिता घरी असती तरी पण असे घडले नसते याची काय शाश्वती? त्यामुळे यापुढे कोणाला काही बोलण्याआधी जरा परिस्थितीबद्दल माहिती घेत जा. मग स्वतःचे बोलणे आठवून मनोजला स्वतःचीच लाज वाटली. एवढ्या दिवसात अस्मिताने तक्रार करायला एक संधीसुद्धा दिली नव्हती, तरी पण तिला असं चुकीचं ठरवून सगळ्यांसमोर तिच्यावर बेजबाबदार असल्याचा आळ आणून तिला नको ते बोलण्याचा त्याला पश्चाताप होत होता. तो अस्मिताजवळ जाऊन म्हणाला, मला माफ कर अस्मिता, मी चुकलो. मी तुला असं बोलायला नको होतं. आईला लागलेलं बघून मला खूप राग आला होता, पण यानंतर मी तुला असं कधीच बोलणार नाही.
तुम्ही माझी माफी मागू नका. मला माहिती आहे की तुम्ही हे सगळं आईच्या काळजीपोटीच बोललात. बघितलं तुझी बायको किती समजूतदार आहे ते. पुन्हा कधी दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून अस्मिताला असं वाईट बोललेलं किंवा तिच्याशी वाईट वागलेलं मी सहन करून घेणार नाही. सासूबाई सविताकडे पाहत होते. यानंतर माझ्याकडून अशी चूक कधीच होणार नाही आई, मनोज अस्मिताकडे पाहत म्हणाला. एवढा वेळ घाबरून असलेली अस्मिता आता सासूबाईंकडे समाधानाने आणि कौतुकाने पाहत होती. आज तिला सासूबाईंच्या रूपात प्रेमळ आई मिळाली होती. सविता मात्र हे सगळं ऐकून तिथून मान खाली घालून आपल्या घरी निघून गेली. असं अनेक घरांमध्ये घडत असतं की जी व्यक्ती सर्वांची काळजी घेते त्या व्यक्तीकडूनच जास्त अपेक्षा केल्या जातात. ती व्यक्ती चुकली तर लगेच तिला तिची चूक दाखवण्यात येते, पण बाकीच्या व्यक्ती मात्र चूक दाखवण्यातच आपली धन्यता मानत असतात.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.